नाथाच्या नावानं चांगभलाचा जयघोष करत व तोफांची सलामी देत नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र बहिरवाडी येथे श्री कालभैरवनाथाचा जन्मोत्सव शनिवारी रात्री 12 वाजता भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. श्री कालभैरवनाथाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र बहिरवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण तसेच रात्रीचे कीर्तन महोत्सव यांच्यासह विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. श्री कालभैरवनाथाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे महंत गुरुवर्य हबप देवीदास महाराज म्हस्के यांचे रात्री 10 ते 12 या वेळेत श्री कालभैरवनाथाचा अवतार कार्यावर कीर्तन झाले. शनिवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास श्री कालभैरवनाथाच्या नावानं चांगभलाचा जयघोष करत व पुष्पवृष्टी करत कालभैरवनाथाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. बहिरवाडी येथील शास्त्रीय संगीत विशारद गायिका कुमारी भारती नळगे यांनी श्री कालभैरवनाथाच्या जन्माचा पाळणा म्हटला. महंत देवीदास महाराज म्हस्के यांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. यावेळी तोफांची सलामीही देण्यात आली. श्री कालभैरवनाथ जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने मंदिरासह परिसरात केलेली विद्युत रोषणाई सर्वांचेच आकर्षण ठरली होते. यावेळी झालेल्या जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी गायनाचार्य ज्ञानेश्वर माऊली शिंदे, हबप रामनाथ महाराज पवार, विजय महाराज पवार, लक्ष्मण महाराज नांगरे, मृदुंगाचार्य सागर महाराज टेमक, शशिकांत महाराज कोरेकर, गणेश महाराज तनपुरे, रोहित महाराज पटारे, सोमनाथ महाराज पानकडे, उमेश महाराज जाधव, कणिपनाथ महाराज जाधव, बदाम महाराज पठाडे, नाथ सेवेकरी विलास नांगरे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.